संभाव्य महापुराचा सामना करण्यासाठी यंत्रणा सज्ज, आयुक्त ओमप्रकाश दिवटे. संभाव्य पूर परिस्थितीमध्ये जीवितहानी टाळण्यासाठी खरेदी केलेल्या नवीन remote control life buoy drone आणि यांत्रिक फायबर बोटीचं पूजन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पंचगंगा नदीकाठ येथे आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत उपलब्ध असलेल्या सर्व यंत्रसामग्रीच्या प्रात्यक्षिकाचं सादरीकरण करण्यात आलं.
कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी शहरामध्ये आलेल्या मागील काही वर्षाच्या महापुराच्या पार्श्वभूमीवर संभाव्य महापुराचा व अतिवृष्टीचा सामना करण्यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेची आपत्कालीन यंत्रणा सुसज्ज ठेवण्याचे आदेश आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिले आहेत. यावेळी आपत्कालीन विभागाकडे उपलब्ध असलेल्या साधन सामुग्रीची व त्यांच्या वापराबाबतची प्रात्यक्षिकांसह सविस्तर माहिती आपत्कालीन विभागाचे संजय कांबळे यांनी दिली. यावेळी सर्व यंत्रसामुग्री सुस्थितीत असल्याबाबतची माहिती आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी घेऊन महापुराची परिस्थिती निर्माण झाल्यास जीवित अथवा वित्तहानी होऊ नये यासाठी अचूक नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त सोमनाथ आढाव, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खेळपे विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंके, सहाय्यक लेखापरीक्षक दिलीप हराळे, पाटबंधारे विभागाचे आवळे, क्रीडा अधिकारी संजय शेट्टे, माहिती व जनसंपर्क अधिकारी Nitin Bange, senior mechanic Anil Kamble, fighter जवान, आपत्कालीन विभागातील कर्मचारी तसेच श्री लक्ष्मीनारायण गोसेवा प्रतिष्ठानचे शरद बाहेती, वीर रेस्क्यू फोर्सचे रुपेश खरवार, लक्ष्मी प्रोसेसचे विठ्ठल चव्हाण, पोलीस बॉईजचे सतीश चव्हाण, सर्पमित्र रमण आमने, पट्टीचे पोहणारे विष्णू लवटे यांच्यासह महापुराच्या काळात महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करणारे शहरातील पट्टीचे पोहणारे शहरातील प्राणीमित्र उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.